मी या ठिकाणी तुमच्या समोर सभागृहामध्ये गेले 2 दिवस जे काही काम चाललंय त्या उद्विग्नतेतून काही मुद्दे महाराष्ट्रातल्या जनतेसमोर यावेत याकरता म्हणून मी समोर आलेलो आहे. गेले 2 दिवस सभागृहामध्ये जे आमदार अबू आझमींनी ज्या औरंगजेबाचे कारणाशिवाय या ठिकाणी खूप मोठं गुणगान केलं आणि एक प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान केला, महाराष्ट्राचा अवमान केला, देशाचा अवमान केला आणि त्याच्या विरोधामध्ये सभागृहामध्ये प्रस्ताव आल्यानंतर त्या प्रस्तावाचं समर्थन देण्याचाच आम्ही प्रयत्न केला. आजही अबू आझमी यांना जे निलंबित करण्यात आलेलं आहे त्यांना आमचा सरकारला पूर्णपणे पाठिंबा आहे, कुठेही आमचा विरोध नाही. परंतु सभागृहामध्ये एक गोष्ट अतिशय प्रकर्षानं जाणवली की या बेगडी हिंदुत्ववाद्यांचा आणि बेगडी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या वरच्या प्रेमाचा या ठिकाणी ज्या पद्धतीनं तिथे आविष्कार केला जातोय हा अत्यंत निषेधार्ह आहे. सत्ताधारी पक्षाला या विषयावर सातत्यानं बोलायला दिलं जातं आणि विरोधी पक्षाची भूमिका सुद्धा त्या ठिकाणी मांडण्याला संधी दिली जात नाही. जो जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल, संभाजी महाराजांचा अपमान करेल, राष्ट्रपुरुषांचा अपमान करेल, तो कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा, कुठल्याही पक्षाचा आणि कुठल्याही पंथाचा असला तरी सुद्धा शिवाजी महाराजांचा अपमान हा कुठल्या जाती धर्माच्या माणसाला करायचा अधिकार नाही, म्हणून सर्वांना समान शिक्षा मिळाली पाहिजे ही सरकारची भूमिका असली पाहिजे. आणि म्हणून या सभागृहामध्ये पहिल्या दिवशी महाराष्ट्र विधानसभा अधिनियम 97 अन्वये आम्ही प्रशांत कोरटकरांनी ज्या पद्धतीने शिवाजी महाराज संभाजी महाराजांबद्दल वक्तव्य केलं त्याच्या विरोधात आम्ही स्थगन प्रस्ताव दिला. त्याचबरोबर अभिनेता राहुल सोलापूरकर याच्या संदर्भात आम्ही हा प्रस्ताव दिला. हा प्रस्ताव सरकारकडे पोहोचल्याचा, विधानसभा सचिवालयाकडे, विधानसभाकडे पोहोचल्याचा त्यांनी आम्हाला पुरावा दिला. हा पुरावा त्यांच्याकडे आहे. काल वास्तविक या विषयावर आम्हाला जोडून बोलण्याची संधी मिळावी म्हणून आम्ही प्रयत्न केला.
आम्हाला संधी मिळाली नाही. आज सभागृह सुरू झाल्यानंतर मी स्वतःहून सांगितलं की आम्हाला तो प्रस्ताव मांडण्याचा संधी मिळावी, कारण सगळ्या कामकाजापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हे महत्वाचं आहे. परंतु त्यावेळेला अध्यक्षांनी सांगितलं की मी स्थगन प्रस्तावाची मांडायच्या वेळेला येईन तेव्हा मी देईन. पण त्याच वेळेला अबू आझमींच्या निलंबनाचा ठराव आला. त्या ठरावावर सत्ताधारी पक्षाच्या लोकांना बोलायला संधी दिली आणि त्याच अनुषंगानं माझा स्थगन प्रस्ताव आहे तो त्यांच्याकडे पोहोचलेला आहे. त्यांनी वास्तविक त्याच प्रस्तावाच्या अनुषंगानं मला बोलायला संधी द्यायला हवी होती, पण मला बोलायला संधी दिली नाही. आणि म्हणून यातून सरकारचा बेगडी शिवाजी महाराजांच्या प्रेमाचा बुरका फाटलेला आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रेमाचा बुरका फाटलेला आहे. म्हणजे शिवाजी महाराजांवरचं आणि संभाजी महाराजांवरचं आणि राष्ट्रप्रेमाचं राष्ट्रपुरुषांच्यावरचं प्रेम हे सरकारी पक्षाच्या लोकांचं कोणाचा तरी जात धर्म बघून त्या ठिकाणी प्रेम उफाळून येतं का, हे स्पष्ट झालंय. कारण त्यांचा अपमान, या राष्ट्रपुरुषांचा अपमान हा हिंदूंनी करो, मुसलमानांनी करो, शिखांनी कसे करो, ईसाईनं करो, कुणीही केला तरी समान तुमच्या मनामध्ये शिक्षेची भावना असली पाहिजे. तुमच्या मनामध्ये समान अशा पद्धतीचा त्या संदर्भामध्ये संताप असला पाहिजे. पण कोरटकरला, सोलापूरकरला पाठीशी घालायचं म्हणून ती याच प्रस्तावाला बोलू द्यायचं नाही. आणि मात्र दुसऱ्या धर्माचा माणूस असला की इथे मात्र या ठिकाणी प्रेम दाखवायचं. आणि म्हणून हे सरकारचं बेगडी प्रेम आहे. सरकारला सातत्यानं सरकार ज्यांना पाठिंबा देत आहे त्यांनी अपमान केला शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, तरी यांना त्याची संमती आहे, हे यातून स्पष्ट होतं. आणि म्हणून उद्विग्नतेतून मी बाहेर आलोय. सत्ताधारी पक्ष जात धर्म बघून शिवाजी महाराजांवरचं प्रेम दाखवतायत, संभाजी महाराजांवरचं प्रेम दाखवतायत, हे स्पष्ट झालंय. वास्तविक शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा अपमान करणारा कुठल्याही जाती धर्माचा माणूस असेल तर त्याला समान शिक्षा झाली पाहिजे. पण सरकार या ठिकाणी भेदभाव करतंय आणि म्हणून यांचा शिवाजी महाराजांच्यावर, संभाजी महाराजांच्यावर प्रेम नाही. प्रश्न तो नाही आहे, प्रश्न संभाजी महाराजांविरोधात जे बोलतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे. ते काय म्हणतात याच्यापेक्षा मला माझ्या सभागृहामध्ये अधिकार काय आहे? राहुल नार्वेकर, आपले सॉरी राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांच्यावर कारवाई करणं हा माझ्याशी आहे. तुम्ही याच्यावर करा आणि त्याच्यावर करा, ते त्यांना करायला कुणी बंदी केली? केंद्रामध्ये सरकार तुमचं, राज्यामध्ये सरकार तुमचं, आणि तुम्ही आमच्यावर सांगता काय कारवाई करायला? तुम्हाला बंदी कुणी केली? करा तुम्ही.